तोरणे, NavaRashtraमध्ये आपलं स्वागत. आपण भवानीनगर या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आताच बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली जी एल्गार सभा झाली, त्या सभेसाठी राष्ट्रीय समाज पक्षाचे जे अध्यक्ष आहेत महादेव जानकर या ठिकाणी आलेले होते. त्यांच्याशी आपण संवाद साधूया. साहेब नमस्कार, NavaRashtraमध्ये आपलं स्वागत. काय सांगाल आपण की निवडणुका आता जाहीर होणार आहेत, आरक्षण महापालिका नगरपालिकेचं नगराध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर झालेलं आहे, पंचायत समिती सभापतीचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. तर आपण राष्ट्रीय समाज पक्ष हा महत्त्वाचा पक्ष आहे की आपण गेल्या अनेक दिवसांपासून सरकारच्या विरोधातली भूमिका घेतलेली आहे. तर निवडणूक आता काही दिवसात जाहीर होतील, तर आपण काय सांगाल या संदर्भात, आपली पक्षाची भूमिका काय असेल?
काय गेली आम्ही 4 महिने झालं 58 सभा आम्ही शेतकरी कर्जमुक्तीसाठी घेतले. त्यात बच्चू कडू असेल, राजू शेट्टी असेल, मी असेल किंवा राकेश टिकैत, आम्ही सर्वांनी मुद्दा असा घेतला की या राज्यामध्ये सत्ताधारी कोण आणि विरोधी पक्ष नेता कोण आहे हे समजत नाही. आता आम्ही सत्तेत नाही, आम्ही विरोधात आहे. मग लोकांचं बांधावरचं जे गाणं आहे ते आम्ही आमच्या माध्यमातून लोकांच्या दारात, जनतेच्या दारात जाण्याचा प्रयत्न करतोय. मी जवळजवळ 31 जिल्ह्याचा दौरा केला ह्या दुष्काळी अतिवृष्टीच्या भागातला, तर भयानक लोकांचा हाल झालं. आणि त्याचं मेमोरंडम आमच्या पक्षाच्या अध्यक्षांना, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री यांना दिलं आणि त्यांनी दुसऱ्या दिवशी जी ही डिक्लेअर केलं नाही पॅकेज वगैरे, हे तुटपुंज आहे. शेतकऱ्याचं कर्ज माफ व्हावं, कर्जमाफी व्हावं हे पहिल्या जुटला ह्यांनीच सांगितलं होतं, कुणी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी. आणि सरकार बनलं का त्यांनी सांगितलं अभ्यास करतोय म्हणून. पण आमचं म्हणणं आहे की या शेतकऱ्याला जर खऱ्या अर्थानं दिलासा द्यायचा असेल तर तुम्ही कर्जमाफी कोरा कोरा तुम्हीच म्हणला होता, आम्ही नाही म्हणलो. तुम्ही मतं घेतली, थम्पिंग मेजॉरिटी सरकार तुमचं बनलं, डबल इंजिनचं सरकार तुमचं आलं, तर तुम्ही या शेतकऱ्याचं कर्ज माफ करावं, कोरा करावं, ही आमची त्यांना नम्र विनंती आपल्या माध्यमातून. आणि आज तुम्ही विचारलं की पक्षाच्या दृष्टीनं, तर माझा पक्ष 4 राज्यात मान्यता मला मिळाली. माझा आताही विरोधात त्यांच्या पक्षात माझा आमदार विजयी झालेला आहे, म्हणजे विजयाचा जिंकलेला मी आहे. आता आम्ही 100 जागा बिहारमध्ये लढवतोय, त्यात विजय होईल म्हणून मी सांगणार नाही, पण जी 60% मला मतं पाहिजे ती मला मतं मिळतात राष्ट्रीय पक्षाच्या लेवलला, त्या दृष्टीनं माझं काम चाललेलं आहे. महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही आमच्या पक्षाच्या अध्यक्षांनी डिक्लेअर केलं की आम्ही लढतोय स्वबळावर, पण काही ठिकाणी काँग्रेस, काही ठिकाणी पवार साहेब, काही ठिकाणी बच्चू कडू, काही ठिकाणी राजू शेट्टी, काही ठिकाणी जर अजित नवलेंचा पक्ष, हे सारे जर आम्ही एकत्र होत असेल तर आम्ही एखादं पाऊल मागं ठेवू, फक्त भारतीय जनता पार्टीला बाजूला ठेवण्यासाठी. याचं कारण का, तर भारतीय जनता पार्टीला या देशाचं संविधान मान्य नाही. त्यांनी काय केलं, जाती जातीत भांडणं लावायचा प्रयत्न केला. मराठा विरुद्ध ओबीसी, ओबीसीतनं बाजूला SC, Dhangar वजन बाजूला करायचं, SC मध्ये उपवर्गन करायचं, हे जे वाट पेटावलं आणि शेतकऱ्याच्या आर्थिक मुद्द्यापासून बाजूला भडकवायचं, हा यांचा डाव आहे. म्हणून आमच्या ह्या राज्य सरकारच्या विरोधात आम्ही सांगितलं की शेतकऱ्याच्या माध्यमातून आपण जाऊया, जाती जात्यातली भांडणं आहे ती स्पष्ट करूया, हिंदू मुस्लिम असा वाद न करता. भारताचा संविधान निर्माता बाबासाहेब आंबेडकर असताना त्यांच्या संविधानाला हे मानत नाहीत.
या देशाचा सुप्रीम कोर्टाचा जज सारखा माणूस एक आमच्या समाजातला झाल्यानंतर त्या माणसावर चप्पल फेकवणं ही कुठली संस्कृती आहे? हे काय आहे? मग तुम्ही लोकशाही मानाय तयार नाही का? तुम्ही EVMच्या माध्यमातून जनतेचं मत घ्यायला तयार नाही आणि ज्युडिशरीमध्ये तुम्ही एखादा बहुजन समाजाचा माणूस जात असाल तर ते तुम्हाला पटत नाही. हे कितपत? तो तिवारी कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या विचाराचा आहे, याचा अभ्यास या जनतेनं करावा. आणि महाराष्ट्रातील जनतेला आम्ही सांगू, आमचा जन्म काही सत्तेच्या घरात झालेला नाही, संघर्षाच्या वाड्यात जन्मालेले आम्ही पोरं आहोत. सत्ता येईल जाईल, सत्ता घालू आम्ही, किंवा आम्हाला मिळेल न मिळेल, काल मंत्री होतो उद्या नाही, परत आम्ही पंतप्रधान बी ह्याच चौकात येऊ, पंतप्रधान बी हो आणि आमच्या हिमती हो. आम्ही कुणाच्या चमचेगिरी करून किंवा कुणाचा भाजपचा किंवा काँग्रेसचा दलाल म्हणून आम्ही नाही फिरणार. सामान्य जनतेचा प्रतिनिधी म्हणून आम्ही देशभर फिरण्याची भूमिका करू आणि त्या दृष्टीने आमचं काम चाललंय. मला वाटतंय की आम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीला आम्ही खातं खोलू. गेल्या बारीनं 100 सीट माझ्या पक्षाच्या चिन्हावर निवडून आल्या होत्या, आता आम्ही 200 आणू. हा माझा, काल मी गडचिरोलीला होतो, चंद्रपूरला होतो, तिथे विजय हो. आणि बारामती हे माझं युद्धभूमी आहे, ज्या बारामतीनं मला जगात माहीत करून दिलं त्या बारामतीच्या जनतेचा मी आभार आहे. 20 दिवसात त्यांनी मला 5 लाख मतं दिली, मी त्यांचा उपकार कधीच फेडणार नाही. आणि बारामतीबद्दल माझ्या मनात नेहमी प्रेम असणार आहे.
साहेब, पण मध्यंतरीच्या काळात बारामतीकडे जरा दुर्लक्ष झालं का तुमचं?
बिलकुल नाही. महिन्याला येतोय मी, इंदापुरात येतोय, पुरंदरला येतोय. बारामतीला थोडं कमी असेल पण इंदापूरला येतोयच की, पुरंदरला येतोय, दौंडला येतोय. देशाचा पक्ष चालणारा एकटा माणूस आहे, त्यामुळे एका ठिकाणी एवढा वेळ देऊ शकत नाही, ही माझी आहे. परंतु बारामतीतलं प्रेम माझं कमी नाही झालं. मी परत 16 दिवसात गेलो, 5 लाख मतं, 5,15,000 मतं परभणीत घेतली. ज्या ज्या ठिकाणी जातोय, बारामतीला उभा राहिलो तेव्हा 20 दिवस मला मिळाले नाही, त्यावेळेस बी जास्त मला मिळाले नव्हते. त्यामुळं जिंकणार. आणि मी स्वतःच पक्ष काढला, स्वतःच खासदार, आमदार, मंत्री झालो आणि स्वतःच पंतप्रधान होऊन राष्ट्रपती इथे बारामतीला आशीर्वाद मागण्यासाठी एकदा येईल.
भाजपकडून जर प्रस्ताव आला आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात, आलाय संदर्भात, तर आपण काय भूमिका असेल? तसे कुठले प्रयत्न वरिष्ठ नेत्यांकडून भाजपच्या चालू आहेत का?
भाजपचा अनुभव फार चांगला मी घेतला, PhD केली भाजपवर, त्यामुळे आता त्यांच्याशी नाही. वेळ आली तर राहुल गांधीशी दोस्ती करेन, वेळ आली तर शरद पवारशी दोस्ती करेन, वेळ आली तर उद्धव ठाकरेशी दोस्ती करेन, परंतु ह्यांच्याशी तडजोड नाही. सत्ता मिळो अगर न मिळो. Thank you.
नुकतंच आपण जानकर साहेबांची स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात आपण करणार नाही अशी भूमिका त्यांनी जाहीर केली.
धन्यवाद. सगळं बसा.
बघूया आता थोड्या दिवसामध्ये जाहीर होतील, तर त्या दृष्टीने पाहूया आपण आणखी काय राजकीय चित्र निर्माण होतं हे येत्या काही दिवसानंतर. अमोल तोरणे, NavaRashtra, Baramati.